कोण आहे उत्तम भाऊ पुढे उभा राहा.
उत्तम माव पुढा
चला या इकडे बाबा.
हो शेठ
जाऊ दे बोवणीच्या टायमाला दिले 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 बोवणी करायची होती म्हणून.
मारा ताप मारा
त्या इकडे पुढे या कोण आहे घेणार अजून अ, बैल धरा ना तिकडनं यशन धरा ना
धरा बैल धरा
अरे बैल जाते कोण ए पुढे ये रे पला
नाव सांगा तुमचं
उत्तम पवार बरोबर.
उत्तम उत्तम रामभाऊ पवार एक्क्याऐंशी हजारला बोवणी झालेली आहे ऐंशी म्हणताय एक्क्याऐंशी लाच घेणार उत्तम बकोटा आपण त्यांचं नाव उत्तम आहे आणि उत्तमच राहणार आहे ते एक्क्याऐंशी ला फक्त गिरेक दुसरं आहे फक्त बोवणी झाली बर तुम्हाला मान्य आहे का इकडे बोला
एक्क्याऐंशी हजारला बोनी झालेली हो. बरोबर हो शंभर टक्का
नाही नाही मान्य नाही ते नाही नाही शंभर नाही
मी बोललो तो शब्द मी बोललो ऐंशी ठोको ठोको जान देव
ऐंशी हजार
बर चला काय अडचण नाही शंभर वर घेतलेले ऐंशी शंभर
चला मारा. चला
नाही नाही शंभर सुद्धा नाही देणार पन्नास नाही देणार ते नाही
जाऊ दे जाऊ दे नाही नाही
राहू द्या हो राहू द्या राहू द्या.
हो, नाही नाही हो मी काय म्हणतो शंभर सुद्धा वर नाही बरं का हाय ऐंशी मध्ये असले तर
आम्ही आम्ही लाखाचे राहू द्या
हा बा- थांबा आता
ए मार मार ताप मार
मा- मारली ना थांबला आता जरा त्यांचं होऊ दे ना
बर बर दोन मिनिटं ऐंशी ला ते म्हणत होते एक्क्याऐंशी ला आपण थाप मारणार होतो
हा हा
हो.
पण आता नाही म्हणत आहे. दोन मिनिटं आता तुम्हाला मान्य आहे का एक्क्याऐंशी ला
हा, त्याला बोलू द्या ना बोला
नाही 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 नाही.
एक्क्याऐंशी ला मान्य नाहीये पहिलं द्यायचे दुसऱ्याला
हा देऊन टाका हा देऊन टाका शेठ.
दादा दू- देऊन टाका असं म्हणू नका
बैल आयशीचे आमचेच आहे कोणाला द्यायचे नाही छोटू शेट मी परत जाणार
नाही नाही देऊन टाका.
हे बघा ते म्हणताय देऊन टाका
नाही बैल मी घेऊन जाईल अजिबात नाही
हा देऊन टाका ऐंशीला देऊन टाका
तुमची इच्छा नाहीये का
आयशीला
नाही नाही नाही
मनापासून
घ्यायचे घ्यायचे आयशीला आपल्याला
नाही
नाहीये मनापासून इच्छा
नाही ऐंशी असले तर
ऐंशी ला एवढे बैल मार
थांब रे तू
अरे दोन मिनिटं हो.
हा
नाही दोन मिनिटं नाही
थांब रे त्याला बोल
नाही वा नाही
फक्त दोन मिनिटं
उत्तम थांब रे तू
नाही ऐंशी ला बैल द्यावा लागतील एवढे हा.
बर मी काय आणतो उत्तम भाऊ तुमचं नाव उत्तम आहे
याच बारीकला दिले
दिले
नाही नाही नोट आमची कस काय दिले
आणि ते घ्या नोट परत
ए थांब रे
हा त्या शिवाय तिकडे दिले काय
ओ नोट चालू आहे इकडं
ठिकाणी बडीले
बरं बरी रे
बर दादा
हो.
हा
त्यांचं म्हणणं आहे का ऐंशीला पाहिजे आपण एक्क्याऐंशी म्हणलो होतो ते नाही म्हणताय दुसऱ्या शेतकरी दुसरा शेतकरी मागतो एक्क्याऐंशीला हा ते म्हणता दादा का त्यांना देऊन टाका
बरोबर. हो हो. बरोबर हो
हा देऊन टाका जाऊ द्या घ्या नोट परत
बर ठीक आहे धन्यवाद करतो आपण ती नोट घ्या तुमची चला दिली नोट दिली चला दोन मिनिटं
नाही नाही आपल्याला घ्यायचे नाही नाही ऐक, अ, छोटू शेट असं नाही इकडे या, मी काय म्हणतो
हो चला
आता तुमच्या शब्दाला जर किंमत नाहीये फक्त तुम्हाला एक्क्याऐंशी ला बैल देत होतो हा दिले ना
तुम्ही इकडे नाही हो हे पोरं काय लावलं नाही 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 घ्यायचे बैल आम्हालाच घ्यायचे नाही नाही
हो
बैल पक्का विचार घे दिले दादा बैल
हा. नाही असं नाही छोटू शेट
हो द्या द्या बैल देऊन टाका ते.
देऊन टाका तुम्ही काय येडे झाले का नाना चला ए, चल.
द्या द्या आता द्या वरती आता दोन दिवसात पैसे द्या मला सोमवारी आज पन्नास हजार द्या
कोणतं गाव तुमचं गणेशपूर शिंदे ना बिंदास लिहिता हो पन्नास द्या तीस हजार सोमवारी द्या काही विषय नाही पण या इकडे या या इकडे या इकडे या पुढे उभा राहा सर इकडे या त्यांचा व्यवहार होता
भरोसा ठेवा फक्त ही नोट घ्या इकडे या नाव सांगा हे फक्त पहिलं तुम्हाला द्यायचे होते
बरोबर
ते एक्क्याऐंशी ला आपण देत होतो आता ह्या शेतकऱ्यांनी ब्याऐंशी हजार रुपयाला बैल घेतलेले नाव सांगा दादा तुमचं आणि हे बैल खडकीचे खडकी आणि गणेशपूर जवळ आहे बैल मारक्या बशा राहायला आपण परत घेऊ हा.
बरोबर ज्याच्या नशिबात राहील त्याला भेटेल आहेत बरोबर हो. परत घेणार आहे आपण.
सर तुमचं नाव सांगा पूर्ण नाव सांगा शरद शरद धर्मा पाटील गणेशपूर तालुका चाळीसगाव जिल्हा जळगाव हे शेतकऱ्याला दिलेले
नाव सांगा आपलं हो चाळीसगाव बरोबर.
बाव- बावन्न हजार देणार आहे बाकीचे दोन दिवसात आकलून
फोनी झालेली आहे. हा तीस हजार रुपये
हाकलून पैसे
सोमवारी देणार एक नंबर माणूस आहे ओरिजिनल माणूस बैल घेतले.
आज बावन्न हजार देत आहे तीस हजार सोमवारी देणार आहे हा नाव सांगा दादा उभं राहा इकडनं उभं राहा
चला.
आज बावन्न देत आहे
हो ती- तीस हजार सोमवारी परत एकदा नाव सांगा दादा तुमचं मारक्या भाषेचा मालक मी फुल गॅरंटी झाला झाला हे ब्याऐंशी हजार रुपयाला दिलेले गणेशपूरवाल्यांना दिलेले नाव सांगा दादा तुमचं नाव सांगा इकडे उभं राहा पुढं शरद
पण चांगले नाव सांगून द्या एकदा फुल गॅरंटी ब्याऐंशी हजार हो
शरद पाटील
पाटील गणेशपूर यांना दिलेले मान्य आहे दादा तुम्हाला हा दिल्या घरी सुखी राहा दिले बा
बरोबर. सुखीरा चल
पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशीची थाप आहे ब्याऐंशी हजार रुपयाला दिलेले आहे फक्त बारा बाजूला.
हो. बरोबर चला माझा बाजूला बरोबर एकावन्न हजार रुपये बरोबर.
व्यवहार एकदम जवळ आहे एकावन्न हजार आपण सांगितलेले बत्तीस तेहतीस पस्तीस लागलेले आणि चाळीसला शेंडी जो लावणार तो घेणार आहे या वासराचा करंचा वासरू आणि फुल रेसिंग उभं राहतो जागेवर कट करू नका वासरू फुल करंच आहे आणि पिंपळगावचे घेणारे आणि देणारे आपण त्यांना त्यांना वापस पाठवणार नाही आपल्या नावावर आल्यावर वापस नाही पैशाला किंमत नाही आणि ते बिद- बघा एक सांगतो मी मी कन सत्तरला बी इकल पन्नासला बी इकल पण शब्दाला महत्व आहे शेवटी कशाला महत्व आहे शब्दाला महत्व आहे नोट घेतली वापस नाही दादा या इकडं सांगा तुमचं नाव सांगा
देऊन टाकायचे आपल्याला. एक नंबर आहे. करंट एकदम. बरोबर. पिंपळगावचे हो हो. बरोबर. वापस नाही अजिबात नाही बरोबर हो. बरोबर. आहे शब्दाला महत्व आहे. या इकडे या दादा नाव सांगा आपल्याला
राजाराम जयराम मोरे
राजाराम जयराम मोरे राहणार कुठले आपण
सिंदवड तालुका दिंडोरी जिल्हा नाशिक
तुमचं नाव सांगा
शेंडवाचे आपण दिंडोरी बरोबर
तुमचं नाव सांगा
वैभव शंकर मोरे
नाव सांगा वैभव शांता
शंकर
वैभव शंकर मोरे शिंदवड
शंकर मोरे राहणार कुठले आपण शेंदोळचे
बरं बोला बरं काय म्हणता पटापट
तुम्हाला आम्ही कमी नाही मागितलं शेठ लय योग्य मागितलंय काहीच नाही तुम्हाला काही तेच नाही करून गेलं
बरं घेऊन टाका वासरू घ्या घ्या वासरू सोडू नका मी सांगतो घ्या वासरू
अहो घेणार आहे म्हणूनच मागितलं एवढं का बाब
हा बरं किती रुपयाला घेता
दहा मिनिटांनी गाडी आता उन्हा गेला
नाही बत्तीस आणि पस्तीस करू नका मग नाद नाही आहे मी पन्नास सांगत नाही पन्नास सांगत नाही ते सांगायचे आहे फक्त तुम्हाला द्यायचंय द्यायचंय
कितला वेळ लागतो म्हणत चालेल.
एवढं देतो बोल
तुम्ही नेमकं बोला देणार फक्त चाळीसला शेंडी लावा
नाही ए.
सांगितलं आम्ही नेमक्याच सांगितलं आता नाही चाळीस
चाळीसच्या मध्ये सांगून दिलं तुम्ही चाळीस काय शेंडी लावला राहिले
मला यांचा हाच व्यवहार करून नाही राहिला शेठ तुमचा आज मला आणि तुमचं काय काय झालं नाही हो, असं नाही आम्ही काही
बरं ठीक आहे चला बोला
नाही सांगितलं आम्ही आता
आज सोड मोकळ्या मनाने घे एवढं काय जीवावर खावराला वस्तू नेतोय ना
मागितलंच नाही आम्ही मो- आम्ही वाचलो लय मोकळं मागेली
बरं तुमचे पस्तीस जाऊ द्या माझे चाळीस जाऊ द्या एकोणचाळीस ला
नाही हो.
बरं घेता का
एवढं नाही तुम्हाला आता एकतीसचं बत्तीस केलेले तर आम्हाला घ्यायचं
सांगितलं तुम्हाला आम्ही
बरं कितीला घेता?
तेवढं जेवढं होतं ना तेवढं डायरेक्ट मागायचं मला माहिती जेवढं मान तेवढं वासरू देते हे मला माहिती आहे
बरं कितीला घेता
याच्यावर आमच्या काही
हा.
बरं कितीला घेता
रुपये आलेला नाही आम्ही
शेवट बोलाव थोडंफार थोडंफार बोलाव
नाही तुम्ही ना बिंदास थाप मारा काहीच
पस्तीस बत्तीस नाही काय पक्के
बोलाव
घेऊ नका नाही हो पस्तीस नाही
पस्तीस पस्तीस घ्यायचे आणि ठोकायचे
ते नाही म्हणताय ना.
नाही हो पस्तीस नाही
बोलून काय होणार जेवढे आमच्या कानाला
नाही म्हणताय नाही
हा त्यांना म्हणू द्या नाही तुम्ही ठोका
होते तेवढे
ते नाही म्हणताय
नाही हो
त्यांना म्हणू द्या नाही तुम्ही ठोका पस्तीस ला
ते नाही म्हणताय
एक काम करा बत्तीस पाचशे ठोका जा आता
नाही नाही ते नाही म्हणताय दादा मागितल्याबद्दल धन्यवाद पुन्हा या पुन्हा भेट घेऊ काही टेन्शन नाही या सल्ला करा सल्ला करा घेतलं का दावणीवर घे.
हो शेठ.
ओ इकडे आ.
ए, दावणीवर घे. दावणीवर घे, दावणीवर, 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 दावणीवर. दावणीवर घ्या.
इकडे हो.
या वासराचा व्यवहार आहे फुल रेसिंगचं वासरू आहे बघा क्वालिटी बघा वासराची झलक बघा गोम बट्टा बावरा पिल्ल सोड
बरोबर एक नंबर आहे.
हो ना थांबू दे थांबत नाही तो लांबून बोला तुम्ही नजीक येऊ नका
अरे असू दे अरे बाळा असू दे मागू दे कमी मागणारा घेतो का बरं विकायचं नाही म्हणतो तो अरे जाऊ दे देऊ दे आपल्याला द्या.
अवकाळा करू नका नको नको काहीच करू नका लय अवकाळा करू
आपल्या सर्व घरी ठेवायचे आहे का
द्या हो
जेवायचं नाही या हो इकडे कुठे गेले भाऊन ते
ए, या रे. कुठे गेली?
कुठे गेले ते ये इकडे पुढे
एक वासरू नाही राहू राहिले एक वासरू
तो मोबाईल ठेव
हा अरे ठेवायला काय करायचं
एक वासरू नाही ठेवू
अहो मेन नाही रे शेफ करत राहायचं रे समोरच्या नाराज करायचं नाही हा पण आहे का ये रे तू पण आहे.
आपण व्यापार आहे आपला व्यापार आहे व्यापार कॅमेरा दाखवू राहिला तो
हा बस कॅमेरा मोकळा आहे सगळे
एकोणचाळीस
अरे हो, आधी एकूण वेळ काही बोलून काय पस्तीस हजार शंभर वाजून ठोकून दिलं काही बोलायचं नाही ठोकलं वासरू ठोकलं वासरू
असं अडतीस एक्केचाळीस हजार एक्केचाळीस हजार दादा फक्त पस्तीस ला दिलेले पस्तीस ला एक्केचाळीस ची बाप आहे.
फक्त पस्तीस ला थाप आहे.
या इकडे या दोन दोन का दिला घरी हा.
सुखीरा
अरे वस्तूची किंमत कर.
क्या
फक्त नव्वद हजाराच्या भावाच्या दोघं जोड्या फक्त नव्वद हजार रुपये कामाला चालू ब्रँड वाले ब्रँड मारक्या भाषेचा मालक मी फक्त नव्वद नव्वद हजाराचे पूर्ण झालेले सांगायचे एक पाच आहे.
फक्त नव्वद हजारच्या भावाच्या क्वालिटी ना क्वालिटी क्वालिटी ब्रँड आहे ब्रँड एक नंबर क्वालिटी खतरनाक नव्वद हजाराचे दाताला पूर्ण एक लाख पाच सांगायचे
हो, एक पाच एक दहा सांगायचे नव्वद हजाराच्या भावाच्या दोघं जोड्या मारक्या भाषेचा मालक आपण कोणत्याही कामाला हाकलायचे ट्रॅक्टर आहे ट्रॅक्टर हो हे सत्तर एकाहत्तर ला मागताय शेवट यांचे पंच्याहत्तर हजार रुपये घ्यायचे
बरोबर क्वालिटी ना एक नंबर जोडे आहेत फुल गॅरंटी सत्तर एकाहत्तरला
पंच्याहत्तर
हा पंच्याऐंशी ऐंशी सांगायचे पासष्ट सत्तर पर्यंत मागणी झालेली आहे शेवट फायनल पंच्याहत्तर हजार रुपये घ्यायचे मारक्या पैशाला बोली राहील या इकडं.
पंच्याहत्तर घ्यायचे माडवी बरोबर हो पंच्याहत्तर घ्यायचे आपल्याला फुल गॅरंटी एकदम जोडे बी एक नंबर आहेत मित्रांनो आज
हे बघा हे एक्क्याऐंशी हजाराचे आहे फक्त हे पासष्ट हजाराचे आणि हे पंच्याहत्तर हजाराचे हे पंच्याहत्तर सांगायला हे दोन दोन दात वासर आहे गाड्याला चालू आहे एकाहत्तर ला देऊन टाकू फायनल आपण
फक्त एक्याऐंशी हजाराचे हे पासष्ट हजाराचे हे पंच्याहत्तर हजाराचे हो बरोबर
एकाहत्तर ला फायनल
हे पासष्ट ला देऊन टाकू दोन दोन दात आहे, चालू आहे गाड्याला वकराला हे एक्क्याऐंशी ला आहे सहा सात आठ आहे गरीब एकाही बैलाने जर मारलं तर आपण परत घेऊ हो शब्द आहे आपला सगळ्या जोड्या ब्रँड आहे चालणार आहे काही खामी असल्यास आपण परत घेऊ एक रुपया आपण शेतकऱ्याचा घेणार नाही शब्द देतोय आपण हा.
बरोबर सहा सहा दहा ते हो. बरोबर फुल गॅरंटी एकदम हो. बरोबर शब्द देतोय आपण
हा ये रे इकडे ये रे.
नंबर वन आहे नंबर वन गॅरंटी घ्या पच्चीस का मॉडल है पच्चीस का
ये इकडं हा दोन हजार पंचवीस चा मानेल हा सगळा हो.
हा
या दादा इकडे या हा छोटा माल आहे गावरान पेडा ही गावरान कैरी आहे आता फक्त लोणचं आंबा टाकायचं काम आहे मेन महिन्यामध्ये हे एकावन्नला देऊन टाकू फायनल.
गावरान पेढा आहे का गावरान माल आहे पुरा गावरान आहे एक नंबर बस. बरोबर. एकावन्न हजारला गावरान पेढा.
एकावन्नला हे मागताय पंचावन्न हजाराला.
पंचावन्न हजारला मागतो राहिले.
त्यांचे एकसष्ट हजार रुपये घेऊ.
एकसठ हजार रुपये.
कर्जा सा- साधा.
हो.
हा साधा दे, तो कर्जा दे.
बरोबर.
हे दोघं देऊ आपण एकसष्ट हजाराला.
एकसठ हजाराला.
कामाची बोली.
फुल गॅरंटी.
हो, मला हे बैल हा बी एक सव्वीस हजाराचा. फक्त सव्वीस हजार रुपये किंमत आहे.
बरोबर.
हो, पंचवीस टक्के बैल आहे. हे बघा इकडे हे दिलेले ब्याऐंशी हजाराचे.
ब्याऐंशी हजाराला दिलेले ते गणेश्वरवाल्यांना दिले बरोबर.
गणेशपूर वाल्यांना दिले. हो. या इकडे या. हे फक्त पासष्ट हजाराचे.
फक्त पासष्ट हजार.
हो दोन दोन दहा दोघं बी गाड्याला चालू आहे.
स्वस्त एकदम. बरोबर दोन गाड्याला चालू आहे.
पासष्ट हजारला दोन दोन दहाचे फक्त हा हे साठ हजाराचे.
दोन दोन दहा पासष्ट हजार रुपये किंमत आहे साठ हजाराचे ते
साठ सांगायचे, पंचावन्नला देऊन टाकू हे दोघं बैल. हा हे पंचेचाळीस हजाराचे आधात वासर.
पंचावन्नला देऊन टाकायचे आपण भाऊ. बरोबर, हे आदत.
हो. हे पंचेचाळीस हजाराचे फक्त.
बरोबर, पंचेचाळीसला.
हो, देऊन टाकू पंचेचाळीस ला.
एकदम.
आधात वासर आहे.
बरोबर.
हे मागता एकाहत्तर हजाराचे. डाकरे जो टाकरे ही.
एकाहत्तर हजार मागू राहिले मित्रांनो. माडवी.
दादा बैल सुपर आहे, थोड्यासाठी सोडू नका. हे दुसऱ्या मार्केटात दुसऱ्या वा- दावणीमध्ये एकाहत्तर ला पंच्याहत्तर ला भेटत नाही.
बरोबर.
द्यायचे आपल्याला मनापासून. गरीब बाई पोरा कोणालाही सोडू द्या. कोण आहे? हॅलो.
तर शेतकरी बांधवांना हे दोन दोन नाते गाड्याला चालू आहेत. भरपूर जोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. तिकडे गावरान पण आहेत. आज भरपूर जोड्या यांच्याकडे आलेल्या आहेत. व्हिडिओ खूप छान होणार आहे आजचा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता भरपूर जोड्या आहेत. तुमच्या पूर्ण लाईव्ह व्यवहार दाखवणार यांचा मी.
खांद्यावर पैसे वसूल आहे
चला, कोणी द्या नोट द्या द्या पुढे घ्या पुढे घे हा?
हा तेज आहे तेज आहे तेज आहे पिंपळ
द्या नोट द्या.
बदला त्यांचा
प्युअर वासरू आहे, खांद्यावर पैसे वसूल आहे त्याचे.
फुल गॅरंटी हा एक नंबर.
हा गॅरंटी गॅरंटी फुल करायची फायनल एक्केचाळीस पंचावन्न सांगायचे आणि एक्केचाळीस ला द्यायचा.
एकेचाळीस पर्यंत जायचे.
काय ना ते ना मग तेच नाही ना.